नमस्कार, Ruchira Cooking Classes आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत परफेक्ट प्रमाणात पौष्टिक असे डिंकाचे लाडू. पावशेर बदाम, पावशेर काजू, 1 किलो गूळ, पावशेर रवा, पावशेर डिंक, 1 किलो खोबरा किस, 750 ग्रॅम तूप, 750 ग्रॅम खारीक पावडर, 25 ग्रॅम गोडंबी. कढई गरम करून त्यामध्ये तूप टाकायचे आहे. तूप तापले आहे की नाही ते चेक करण्यासाठी एक डिंकाचा खडा टाकला आहे. डिंक तो तळला गेला आहे, म्हणजेच तूप तापलेले आहे. डिंक आता तळताना थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम टाकायचा नाही. तळतानाच तो मोकळा करायचा आहे. डिंक व्यवस्थित तळून झालेला आहे. काढून घेऊ आता तो ताटात. राहिलेला डिंक पण आता तळून घेऊ. डिंक सर्व तळून झालेला आहे. इथे काजू घेतलेले आहे. काजू अगदी पावडर नाही करायची आहे, जाड बारीक ठेवायचं आहे. त्यासाठी पल्स मोडवर फिरवायचं आहे. बदाम पण त्याच पद्धतीने करायचे आहे. गोडंबी बारीक करून घेतलेली आहे. कढईमध्ये तूप टाकायचे आहे आणि त्यात रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. मंद आचेवर तो परतवून घ्यायचा आहे. रवा भाजून होत आलेला आहे आपलं. याला आता वरतून जेव्हा तूप सुटायला लागेल त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यात काजू पावडर, बदाम पावडर, गोडंबी पावडर हे परतवून घ्यायचं आहे. पण गॅस बंद केल्यावर ते टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे टाकण्याचं एकच कारण की यात जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल.
कढईत किस गरम करून घ्यायचा आहे. किस गरम करण्याचा उद्देश पण तोच आहे की त्यातले मॉइश्चर निघून जाईल. किस आपल्याला खूप गरम करून भाजून वगैरे घ्यायचा नाही आहे. आता एका कढईत काढून घेऊ. कढईत तूप टाकले आहे, त्यावर आपण आता खारीक पावडर भाजून घेणार आहोत. भाजून म्हणजे ती पण फक्त गरम करायची आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. डिंक अर्धा तसाच टाकलेला आहे आणि अर्धा बारीक केलेला आहे. सर्व आता मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य चांगले मिक्स झाले की नंतर एका कढईत गूळ घेऊन त्यामध्ये आपण 1 कप पाणी टाकणार आहोत, म्हणजेच 200 ml पाणी टाकणार आहोत. पाणी आणि गूळ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. पाकाला चांगली उकळी आलेली आहे आणि असा वरती जेव्हा फेस दिसेल त्यावेळेला आपल्याला तो पाक चेक करायचा आहे. एक तारी पाक केलेला आहे इथे आणि राहिलेले तूप पाकामध्येच टाकलेले आहे. गरम पाकातच तूप टाकलेले आहे. गॅस बंद केलेला आहे पाकाचा आणि हा तयार पाक आपण आता मिश्रणात टाकून घेऊ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित सर्व एकत्र करून. आता हे मिक्स करून झाल्यानंतर सर्व अगदी दाबून ठेवायचं आहे, म्हणजे गरम राहील आणि पटापट लाडू बनवायचे आहेत. गरम असताना लाडू छान तयार होतात, थंड झालं तर मोकळं होतं मिश्रण.
अशा पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेऊ. याची तुम्ही ऑर्डर पण घेऊ शकतात. जर तुम्ही ऑर्डर घेणार असाल तर हे प्रमाण परफेक्ट आहे. एवढ्या प्रमाणात 4.5 किलो लाडू तयार झालेले आहे. यामध्ये 90 लाडू तयार होतात. अशाच नवनवीन रेसिपींसाठी Ruchira Cooking Classesला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.